तिकडे धुकं पडले रस्त्यावर बघा. आणि हा नजारा, हे सगळ्या गोष्टी मिस करणार मी. आपली गाडी नाही, केळशी मंडणगड गाडी आहे.
पाठी आहे गाडी.
अरे मगाची गाडी, आई शपथ, मंडणगड गाडी आहे ही. त्या बाजूला बघताय हे केबिन आहे, बघूया नंतर टाइम मिळाला तर इकडे बसू. मुंबई मंडणगड आडे, आतमधला बोर्ड आहे, बाहेरच्या साईडला आडे म्हणून आहे. बघा. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी चाललोय पनवेलला. तर माझी तिकीट आहे एस टीची, सात वाजता डॉट ती गाडी पोचते चिंचघरला. आमच्या खाडीच्या पलीकडे आमचा स्टॉप आहे, तिथे जाऊ शकत नाही कारण पाणी खूप असणार आता, पावसामध्ये कोण खाडी पार करत नाही. तर सकाळची वेळा उठलोय लवकर, मी ते चार वाजता उठलो, आई पण लवकर उठले, सगळी तयारी केली, बॅग वगैरे भरले आणि तुम्हाला आज दाखवणार आहे भर पावसामधला एस टीचा प्रवास, कारण खूप प्रवास मी बघितले असाल. तर आमची मुंबई उत्तंबर गाडी ही सुटते पावणे सात वाजता, सात वाजता तिकडे येते आणि त्यानंतर मग ती मुंबई सेंट्रलला जाते. चला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सकाळची वेळ आहे आणि मजा येणार आहे प्रवास करायला. पण एकटा चाललोय मी, अण्णा सोडा येतो मला चिंचघरपर्यंत स्कूटीने, नंतर तिथून पुढचा प्रवास माझा एकट्याचा असणार आहे. पण पाऊस बघा ना आता फुल धरलाय, म्हणजे वातावरण पूर्ण पावसाचं आहे आज आणि दिवसभर लागणार आहे. इकडे आई आहे, बाय बाय, येतो लवकर. हा जनाई बाय. जनाईची लावणी आज होणार आहे ना, मालावणी आज. चलो
फोन कुठे लागतो?
फोन करतो मग याच्यावरती. हा चला, पाठीमागे आई असेल तिकडे बघत. आलो आमच्या रोडवरती. काय वातावरण झालंय, प्रसन्न वातावरण. गावातून बाहेर पडल्यानंतरचं ते खलाटी पूर्ण नेसवून झाले, नेसवून म्हणजे पूर्ण लावून झाले. फक्त हे मधलं राहिलं शेत, ते बचत गटाची शेती राहिली ती. तोपर्यंत आलं तर तुम्हाला याचा व्हिडिओ बघायला मिळेल, नाहीतर मग बघूया कसं काय ते. तिकडे धुकं पडलं रस्त्यावर बघा. आणि हा नजारा, हे सगळ्या गोष्टी मिस करणार मी आणि पुन्हा पुन्हा या गोष्टी मला परत गावाला यायला उत्सुक करतात, पाठी खेचतात. तर गावाला गावावरून परत शहरात जायला कोणालाच आवडत नाही. पण ठीक आहे, आपली कामं असतात तर जाऊन येऊ आणि स्कूटीने पटकन निघूया आता. मी जाणार होतो बोरवली गाडीने, परंतु आमची बोरथळ बोरवली गाडी आहे नऊ वाजता येते, पण त्या गाडीची बुकिंग होत नव्हती. म्हटलं कधी असेल नसेल म्हणून म्हटलं सकाळच्या गाडीने जाऊया. शेवटी पाऊस आलाच.
कसला पाऊस पडला रात्रभर. आणि हा आमच्या इकडचा पोल्ट्री जवळचा धरण आहे, रस्त्यात लागला, बघायचा आवरत नाही. चिंचघरच्या पुलाजवळ पोचतोय. अरे पाणी बघ कसला आलाय, चिंचघरच्या पुलाला लागायला आलाय. हे बघ कसलं पाणी, बघ कसलं खाली स्पीडने येतंय. मंडणगड तालुक्यातलं सगळं वरचं पाणी सगळं आमच्या साईडला येतं इकडं. आणि हा पूल तसा कमकुवतच झालाय, त्याच्याकडे कोण बघत नाही काय नाही. जेव्हा कधी पडेल ना तेव्हा त्याच्यावरती काहीतरी करतील. सातला दहा मिनिटं असतानाच पोहोचलो आम्ही, टायमात पोहोचलोय. तशी आता आमच्या गावचा रस्ता चांगला झाला ना, त्यामुळे गाडी लवकर येते. पंधरा मिनिटाच्या आतमध्ये पोहोचतो आम्ही चिचघरला, नाही तर एरवी पुरा पहिला खूप टाईम लागायचा. गाडी सातचा टायमिंग आहे इकडे.
पाच मिनिटं आहेत.
हां, अजून एक येईल थोड्या वेळामध्ये, बघूया वेळेत असेल तर गाडी येईल लवकर. तशी ही वेळेतच असते गाडी, कारण दहा वाजता सुटते मुंबई सेंटरवरून, ती सगळं सकाळी पाच वाजता इकडे पोहोचते केळशीत, आणि नंतर मग ही परत सातला रिटर्न जाते अशी गाडी. तर ही गाडी आमची रेग्युलर खूप जुनी गाडी आहे. म्हटलं बऱ्याच दिवसानंतर सकाळचा प्रवास करूया, कारण बरेच दिवस झाले या सकाळचा असा या एस टीने प्रवास नव्हता केला. तर तुम्हाला पण त्यानिमित्ताने बघायला मिळतील छान छान नजारे पुढे जाऊन, आणि बघूया काय एक्सपिरियन्स होते. एस टीचा प्रवास बऱ्याच जणांना बघायला आवडतो, तर आपण इतर पण ठिकाणचे काही एस टीचे प्रवास नक्की करू. त्यातला हा सगळ्यात पहिला आता करतोय पावसाळ्यातला.
त्या साईडला बघताय, ही गाडी मुंबईतून आले.
गाडव्यांची आहे, बांधवलीची कोकण एक्सप्रेस.
धाडवे. हां.
बरोबर टायमात आहे गाडी, बरं झालं आली बघा आपली लाल परी. अरे कुठली आहे? मंडणगड गाडी आली. मुंबई की कुठली आहे?
हा,
आपली गाडी नाही, केळशी मंडणगड गाडी आहे असेल.
पाठी आहे गाडी.
जवळजवळ अर्धा तास होऊन गेला, गाडी अजून काही आलेली नाही. साडेसात वाजलेत, सातचा टायमिंग आहे, सात अकरा दहाचा टायमिंग आहे काहीतरी इथे. आणि अजून गाडी नाही आली इथे, वाट बघतोय. पंधरा वीस मिनटं लेट झाली गाडी. ठीक आहे, बघूया किती वाजता येते. वेट करूया, वेट. फायनली आपली गाडी आलेली आहे.
फायनली एस टीत आलोय आणि गाडी पूर्ण पॅक आहे, कारण सगळे लोक लोकल प्रवास करतात ना इकडे, ते आहेत. गाडी थोडीशी लेट आहे, ठीक आहे. हा वरती जर दरडी कोसळली असेल बहुतेक पुढे ना, थोडीशी साईडला. मालेगाव देवारे बाजारपेठ आलाय. आणि मगाशी गाडी गेली ना मंडणगड गाडी पुढे, त्याच्यामुळे जरा गर्दी कमी आहे, नाही तर खूप गर्दी असते. लोकल गाडी गेली ना अगोदर, त्याच्यामुळे गर्दी कमी आहे. थांबा थांबा, येते कोणतरी. हो थांबा थांबा, आले कोणतरी. मंडणगडला पोहोचेपर्यंत पूर्ण वळणा वळणाचे रस्ते आहेत आणि रस्त्याला दरडी कोसळायचे पण प्रकार खूप घडले तिकडे, कारण की नवीन रस्ता झालाय पुढे जाऊन. कंडक्टर येऊन आपलं तिकीट चेक करून गेलेत, रिझर्वेशन, आणि त्यासाठी आपल्याला माहिती आहे तुम्हाला काहीतरी आपल्याला गव्हर्नमेंट कार्ड काहीतरी दाखवावं लागतं, ओळखपत्र. तर ते क्रॉस चेक झालं आहे, त्यामुळे टेन्शन आहे, निवांत होता. धोका बघा पूर्ण. देवारे सोडल्यानंतर जो पठार भाग लागतो ना तिकडे, आई शपथ, हे काय आलं? अरे मगाची गाडी, आई शपथ, मंडणगड गाडी आहे ही. कसं काय रे? आई शपथ, कसलं झालंय बा मंडणगड गाडीचं. आता मगाशी गेली तीच गाडी, केळशी मंडणगड गाडी. हे कसं झालं रे, काय आलं? अच्छा, इनोवाला रॉंग साईडने आला, त्याच्यामुळे त्याने लेफ्ट साईडला गाडी वळवली. आई शपथ, थोडक्यात वाचले सगळे. नशीब कोणाला काही लागलं नाही आणि थोडक्यात गाडी वाचली बघा, लेफ्ट साईडला घेतली गाडी. व्यवस्थित आहे सगळेजण. ड्रायव्हरला काय लागलं नाही ना? थोडक्यात वाचले एकदम. कसली गाडी गेली बघा, बापरे, पूर्ण गाडी धोक्यामधून काढली आहे. आणि गाडी चालवणारे काही मंडळी आहेत ना, रस्ता खाली दिसला ना गावचा की कसे स्पीडमध्ये मारतात, त्यामुळे. आणि मंडणगडवरून खाली खाली केळशी साईडला येताना पूर्ण जाग्या जाग्यावरती तुम्हाला टर्न आहेत, खूप सांभाळून त्यासाठी यावं लागतं इकडे.
खतरनाक पाऊस पडतोय आणि मुसळधार पावसात एस टी चाललेली आहे आपली. तेव्हा केवढी मोठी मोठी झाडं कोसळतात. रोड पण दिसत नाही, एवढं धुकं आहे बघा. आणि रस्त्याला पूर्ण माती आली सगळी. बाजारपेठेतले दुकानं सगळी काय उघडत नाही, आता उघडतायत. भाजीवाले लाल पाला मस्त. हा, त्या गाडी पूर्ण खाली होणार आहे आता ऑलमोस्ट. त्या बाजूला बघताय हे केबिन आहे, बघूया नंतर टाइम मिळाला तर इकडे बसू. मुंबई मंडणगड आडे आतमधला बोर्ड आहे, बाहेरच्या साईडला आडे म्हणून आहे. चला खाली उतरले, सगळी गाडी पुरी खाली झाली, सगळे गेले फ्रेश व्हायला. आणि अर्धे बहुतेक पब्लिक इथेच खाली होते. तर ही आहे मुंबई आगाराची गाडी, बहुतेक इकडे वाकवली गाडी लागली. मंडणगडचा नजारा बघा स्टँडच्या परिसरातला, मस्त वाटतंय. आणि आपला प्रवास सुरू आहे केळशी आडे उत्तंबर गाडी टू आपले मुंबई सेंटर. पनवेलला उतरायचं आहे मला, पण मंडणगडातलं वातावरण मस्त आहे, पाऊस मजबूत पडतोय आणि हिरवा गार परिसरात निसर्ग पण बघत बघत चाललाय. इकडे कुठली लागले आडे अंजारला, ही अंजारला परळ गाडी आहे, ती पण मंडणगडला इकडे आपल्याला भेटले. पुढची त्या साईडला कुठली गाडी आहे, मंडणगड लोकल गाडी आहे, आंबवणे गाडी. या साईडला मंडणगड भाटघर. जास्त टाइम थांबणार नाही इकडे, आपल्याला लगेच जायला पाहिजे. वाकडा अंजारला गाडी चालली परळ. पाऊस सुरू झाला मजबूत. तर मंडणगडमधून गाडी निघताना पंधरा वीस मिनटं थांबली, पंधरा मिनटं थांबली गाडी इकडे, बऱ्यापैकी थांबली. नगरपंचायतचं बिल्डिंग बघा समोर आणि मंडणगड किल्ला पूर्ण धोक्यामध्ये. आंबेतचं बस स्थानक, इथे पण रिपोर्टिंग होतं एस टीचा. टोल फाटा क्रॉस केलाय, मुंबई गोवा हायवे पकडला आता. खऱ्या अर्थाने आमचा गावचा रस्ता संपला इकडे. आणि आज पाऊस पूर्ण रस्त्याला आहे. अशा पावसातनं प्रवास करायची मजा वेगळीच आहे. काही म्हणा. मानगाव एस टी स्टँड आणि पाऊस मजबूत आहे इकडे पण. पूर्ण पनवेलला जाईपर्यंत पाऊस असणार आहे बहुतेक. गरमागरम वडापाव घेतले दोन. खाली उतरायच्यापेक्षा इथे आता गाडीमध्ये झालेले विकायला. अलिबाग वडापाव सगळं मिळतं इकडे. झटकन मोकला, मस्त गरमागरम वडापाव या खायला, गरम गरम एकदम मस्त, एकदम फ्रेश आहे.
चला आमची गाडी निघाली आता इथून. गाडी फार डोंबीला आले, म्हणजे पेनमध्ये. पावणे बारा वाजलेले आहेत आणि गावाकडचे सगळ्या गाड्या एका लाईनीमध्ये उभ्या आहेत बघा. अंजारला परळ, आडे मुंबई, इकडे वेळास मुंबई आहे, पुढे महाड बोरिवली पण गाडी आहे. या सगळ्या गाड्या एका ठिकाणी थांबल्या तिकडे. हे एक प्रायव्हेट इकडे त्याला हॉटेल आहे, तिथे थांबले गाडी पेनच्या इकडे. आम्ही उतरलो इकडे आणि इथून जास्त काही नाश्ता पाणी नाही केला आहे, फक्त मुलांना इथे हे पॉपकॉर्न घेतले प्राज्ञ प्रज्ञासाठी, कारण ते येतील विचारायला मला काय घेतलंय तुम्ही. फायनली आपली गाडी पोचलेली आहे. वाजले जवळजवळ सव्वा एक आणि सव्वा एक वाजता गाडी आली. आपल्याला या साईडने जायचं आहे बाहेर. रिक्षा पकडूया आणि जाऊया. गावाकडची गाडी मला इकडे सोडलं आहे, आमची उत्तंबर मुंबई गाडी फायनली. आणि जवळजवळ एक पंधरा वीस दिवस जास्त झाले असतील मी पुन्हा एकदा आलेलो आहे पनवेलला. आणि जाऊया घरी आणि पोचूया. मुलं वाट बघत असल्या, सुट्टी आहे त्यांची. पावसामध्ये तरी पण बऱ्यापैकी गाडी आणली, कारण खूपच पाऊस होता आज. गुगुला गुगुली काय करता तुम्ही?
काय नाही.
सुट्टी आज?
पप्पा कधी येणार होते?
सुट्टी?
उद्या येणार होते ना?
पण तुला माहिती होतं काय नाही आज?
उद्या पप्पा येणार होते.
उद्या येणार आहे बोलतो.
पप्पा उद्या येणार होते ना? हम्म.
काय मग आज सुट्टी काय?
असं की
मस्त.
काय मग कसा झाला प्रवास?
पण तुला काय आणलंय पप्पाने? रेनकोट. अजून काय आणलंय? काय याच्यामध्ये?
काय ह्याच्यात?
हा हा बघा, आजीशने दिले ना चटणी भाकरी बदूला, बदूला आवडते.
अरे वा,
त्यामध्ये आणलेत चिंबोरी. आजीशने दिले नाही गावचा पीठ. अजून हा अटला विटला काय काय दिले नाही.
तांदळाचं पीठ. आता कुठलं अटलं? अटले आणते अटले.
अटले पद्दूचे अटले, हे पण अटले, अटले वाले माझे अटले.
अटले बघ, अटले आहेत.
तर मंडळी पोचलेलो आहे आता मी पनवेलला आणि मस्त फ्रेश झालेलो आहे. जर आता रिलॅक्स होतो कारण प्रवास झालाय. येताना पाऊस खतरनाक लागलेला आहे. इकडे आल्यानंतर पाऊस सुरूच आहे आणि गावाला तर कंटिन्यू दोन दिवसापासून कंटिन्यू पाऊस पडतोय. तर हा प्रवास होता, या प्रवासामध्ये एकट्यानेच प्रवास केलेला आहे. पावसाळ्यातला एस टीने प्रवास आहे. तर एस टीचा प्रवास हा प्रत्येक वेळेस हवासच वाटतो आणि पावसाळ्यात तर एकदम भारी आणि खूप छान वाटलं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला प्रवासाचा? व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. आता मुलं सगळे खुश झालेत कारण की काही मी दिवस राहणार इकडे. तर बघूया पुढचे काही प्लॅन आहे तिकडचे ते पण करू. आणि हा व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, take care.